नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मराठ्यांना मराठा म्हणूनच आरक्षण देण्यात यावे, ओबीसीतून नको, राजे मुधोजी भोसले यांची मागणी. मराठा समाजाची ओबीसीत घुसखोरी नाही तर अधिकृत प्रवेश, जरांगेंचा भुजबळांवर पलटवार. आता कोर्टाशिवाय पर्याय नाही, तासाभरात दोन दोन जी आर निघाले, मी गप्प बसणार नाही, छगन भुजबळ. जायकवाडी धरण शंभर टक्के भरले आणि पवारांची ईस्ट इंडिया कंपनी ओबीसी आरक्षण उद्ध्वस्त करत आहे, लक्ष्मण हाके. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. गेवराई तालुक्यातील तलवाडा गाव तलाव संरक्षण भिंतीलगतच्या अतिक्रमणावर कारवाई न केल्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर व जयदेव शिंगणे यांनी दिनांक सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी जलसमाधी आंदोलन करण्याचे जाहीर केले आहे. तलवाडा गावचे ग्रामसेवक मुसळे व प्रशासक चोपडे हे वेळकाढूपणा करत असून अतिक्रमणधारकांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. लघु पाटबंधारे विभागाचा अहवाल आल्यावर बघू असे ग्रामसेवक मुसळे यांनी सांगितले व नंतर प्रशासक चोपडे यांच्याशी संपर्क साधला असता अतिक्रमणाचा मुद्दा अत्यंत गंभीर असतानाही त्यांनी फोन घेतला नाही. दिनांक पंधरा ऑगस्ट रोजीचे जलसमाधी आंदोलन हे नोटीस काढल्यामुळे स्थगित करण्यात आले होते, परंतु पुढे काहीच ठोस कारवाई न झाल्यामुळे पुन्हा जलसमाधीचा निर्णय नाविलाजास्तव घ्यावा लागत असल्याचे शेख खिजर व जयदेव शिंगणे यांनी म्हटले आहे. तर आमच्या जीवितास काही हानी झाली तर त्यासाठी प्रशासन व तलवाडा ग्रामपंचायतचे ग्रामसेवक मुसळे व प्रशासक चोपडे हे पूर्णपणे जबाबदार राहतील असेही शेवटी दोघा आंदोलकांनी म्हटले आहे. आणि आता बीड पोलिसांनी केलेले आवाहन. सर्वांना सूचित करण्यात येते की सण उत्सव शांततेत, सौहार्दपूर्ण व आनंदमय वातावरणात साजरे होणे आवश्यक असून समाजात सार्वजनिक सण उत्सव साजरे करण्यासाठी देणगी अथवा वर्गणी घेण्याची प्रथा आहे. परंतु देणगी अथवा वर्गणी कोणी किती द्यावी हा प्रत्येक नागरिक व व्यापाऱ्याचा स्वतंत्र व वैयक्तिक निर्णय असतो, ती आनंदाने स्वीकारायला हवी. परंतु काही ठिकाणी गणेश उत्सव मंडळे व उत्सव समित्यांकडून नागरिक व व्यापाऱ्यांकडून बळजबरीने वर्गणी गोळा केली जात असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले आहे. अशा प्रकारची सक्ती करणे हा गुन्हा असून कायद्यानुसार दंडनीय आहे. म्हणूनच कोणी बळजबरीने वर्गणी घेऊ नये. असे कृत्य केल्यास संबंधित व्यक्ती, मंडळ किंवा समितीवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. नागरिकांनी अशा प्रकारची सक्ती झाल्यास तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधून कळवावे. तसे झाल्यास पोलिसांकडून कठोर कारवाई करण्यात येईल असे आवाहन बीड पोलिसांकडून करण्यात येत आहे.
दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाच्या वतीने शिक्षक दिनानिमित्त राष्ट्रीय दर्पण शिक्षक गौरव पुरस्कारांची घोषणा राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर महेंद्र देशपांडे यांनी केली असून मांजरसुंबा तालुका जिल्हा बीड येथील विष्णू सूर्यभानराव रसाळ यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना राष्ट्रीय दर्पण शिक्षक गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. हा राष्ट्रीय पुरस्कार वितरण समारंभ रविवार दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रोटरी क्लब हॉल, गंजममाळ, शालिमार, नाशिक येथे मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार असून यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान महिला तसेच पुरुषांचा या प्रतिष्ठेच्या राष्ट्रीय पुरस्काराने सन्मान करण्यात येणार आहे. यामध्ये विष्णू सूर्यभानराव रसाळ यांचाही समावेश असून त्यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. बीड ते अहिल्यानगर महामार्गावरील घाट पिंपरी येथे एका तरुणाचा दुचाकीवरील ताबा सुटल्याने दुचाकी विद्युत पोलवर धडकून झालेल्या अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. राहुल अशोक कोकरे वय सव्वीस वर्षे असे मयत तरुणाचे नाव आहे. आष्टी तालुक्यातील घाटपिंपरी येथील राहुल अशोक कोकरे हा धामणगावहून गुरुवारी रात्री दुचाकीवरून गावाकडे जात असताना गावाजवळ येताच एका वळणावर दुचाकीवरील त्याचा ताबा सुटल्याने रोडलगत असलेल्या विद्युत पोलवर त्याची दुचाकी धडकली. त्यामुळे झालेल्या अपघातात त्याचा जागीच मृत्यू झाला. धामणगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदन करण्यात आले, तर अंभोरा पोलीस ठाण्याचे A P I Yewale, home guard Vaman यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. बीड जिल्ह्यात खुनांची मालिका अजूनही चालूच असून पाटोदा तालुक्यातील रायमोहा पोलीस चौकी हद्दीत दगडवाडी येथे शुक्रवारी पहाटे एका मेंढपाळ तरुणाची अत्यंत निर्घृण अशी हत्या करण्यात आली. दीपक केरा भिल्ल वय एकोणीस वर्षे असे मृत तरुणाचे नाव आहे. तो मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूरचा आहे. आपल्या कुटुंबियांसोबत तो मेंढ्या चारण्यासाठी या परिसरात आला होता. आज शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबरच्या पहाटे विलास एकनाथ भोसले वय बावन्न वर्षे याने दीपकच्या डोक्यात दगड घालून त्याचा निर्घृण खून केला. त्यानंतर तो घटनास्थळावरून फरार झाला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांसह एल सी बीचे पी I Shri Shivaji Bantewad यांनी घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाची पाहणी केली व आरोपीच्या शोधासाठी पथके रवाना केली. आरोपी हा छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूरचा रहिवासी असून या घटनेमुळे बीड जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पाटोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पी I Sambhaji Tagad हे या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. बीड शहरातील भगवान विद्यालयात देशाचे माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती शिक्षक दिन म्हणून अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी मुख्याध्यापक श्री अंकुशराव आघाव सर, उपमुख्याध्यापक श्री गर्जे सर व पर्यवेक्षक श्री ढोकर सर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. या प्रसंगी श्री बी एस ठोसर सर यांनी शिक्षक ते देशाचे सर्वोच्च स्थान राष्ट्रपती या पदापर्यंत डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनाचे पैलू उलगडले. श्री गर्जे सर यांनी सामान्यातले असामान्य व्यक्तिमत्व म्हणजे आपल्या देशाचे दुसरे राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन या शब्दात त्यांचे जीवनकार्य विशद केले. तर अध्यक्षीय समारोपातून मुख्याध्यापक श्री आघाव सर यांनी पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून का साजरा केला जातो याबद्दल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री डी पी डोळे सर यांनी केले तर आभार पर्यवेक्षक श्री ढोकर सर यांनी मानले. कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. ज्येष्ठ शिक्षक नेते तथा सरस्वती विद्या मंदिर शिवाजीनगर बीडचे संस्थापक सचिव सन्माननीय उत्तमराव पवार सर यांना समर्थ राजयोगचा विवेकाचार्य पुरस्कार बीड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री जतीन रहमान व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. सरस्वती विद्या मंदिरचे आधारस्तंभ असलेले श्री उत्तमराव पवार सर यांना हा अतिशय मानाचा समजला जाणारा विवेकाचार्य पुरस्कार मिळाल्याबद्दल सरस्वती विद्या मंदिरचे मुख्याध्यापक श्री गोरे सर तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद तसेच युवा दर्पण लाईव्हच्या वतीने अभिनंदन केले व शुभेच्छा देण्यात आल्या. किल्ले धारूर तालुक्यातील पहाडी पारगाव जिल्हा परिषद शाळेत अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त पहाडी पारगाव डगेवाडी ग्रुप ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य तथा कोळी महासंघ बीड लोकसभा अध्यक्ष श्री गोरखआबा पूर्णे यांच्या वतीने गुरुवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वही, रजिस्टर, पेन इत्यादी शालेय साहित्य विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. या प्रसंगी मुख्याध्यापक परमेश्वर साखरे सर, शालेय समितीचे अध्यक्ष व शाळेतील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.